जय श्रीराम मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप मजेशीर आहे, गमतीदार आहे, तितकाच तो रंजक सुद्धा आहे. तेव्हा आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघा. सध्या सोशल मीडियावर एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे चिन्मय मांडलेकर इथून पुढे छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका करणार नाहीत असं त्यांनी एका व्हिडिओद्वारे स्वतःच्या सोशल मीडिया अकाउंटवरून सांगितलं आहे आणि यावरूनच चर्चांना उधाण आलंय. तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की महाप्रपंचने आज व्हिडिओ बनवण्यासाठी हा मुद्दा का घेतला असावा, या गोष्टीचा आणि राजकारणाचा काय संबंध असेल. हा व्हिडिओ नीट बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल की या विषयाचा राजकारणाशी किती जवळचा संबंध आहे. चिन्मय मांडलेकर यांनी आपल्या मुलाचे नाव जहांगीर असे ठेवले आणि त्यावरून चार वर्षांपूर्वी त्यांना ट्रोल करण्यात आलं होतं. तो विषय तेव्हा संपला देखील होता. मात्र काही दिवसांपूर्वी चिन्मय मांडलेकर यांच्या सुविद्य पत्नी सौ नेहा जोशी मांडलेकर यांनी एक व्हिडिओ आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट केला, ज्यामध्ये त्या म्हणतात की माझ्या नवऱ्याने छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका निभावली तरी देखील अजूनही माझ्या मुलाचं नाव आम्ही जहांगीर ठेवलंय, म्हणून माझ्या नवऱ्याला ट्रोल करण्यात येतंय. अहो, चार वर्षांनंतर पुन्हा हा वाद उकरून काढण्याची तुम्हाला स्वतःलाच काय गरज होती? याची अनेक कारणे असू शकतात. त्या प्रत्येक कारणाचा, त्या प्रत्येक गोष्टीचा विचार या व्हिडिओमध्ये आपण करूया. सर्वसामान्य लोकांना खरं तर हा प्रश्न पडायला हवा की जो मुद्दा, जो प्रश्न चार वर्षांपूर्वी संपलेला होता तो अचानक निवडणुकांच्या तोंडावर असा चर्चेत का आला? चिन्मय मांडलेकर यांना प्रसिद्धीची गरज आहे का? चर्चेत राहण्यासाठी चिन्मय मांडलेकर यांनी हा मुद्दा पुन्हा उगाळला आहे का? आपल्या नवीन चित्रपटाच्या प्रमोशनच्या संदर्भामध्ये काहीतरी वादळ निर्माण करण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे का? अशा अनेक शक्यता आहेत. मुद्दा हा नाहीये की चिन्मय मांडलेकर यांनी त्यांच्या मुलाचं नाव जहांगीर का ठेवलं. अहो, तुम्ही तुमच्या मुलाचं नाव अजमल कसाब ठेवा, अफजल खान ठेवा, आणखी काहीही ठेवा, त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. तो तुमचा वैयक्तिक अधिकार आहे. घटनेने तुम्हाला ते स्वातंत्र्य दिलेलं आहे. मात्र चिन्मय मांडलेकर यांच्या एका वक्तव्यावर आमचा आक्षेप आहे. काय आहे ते वक्तव्य? तर मी छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका इथून पुढे करणार नाही, यावरच आमचा आक्षेप आहे. मी इथून पुढे छत्रपतींची भूमिका करणार नाही असं चिन्मय मांडलेकर बोलले. अहो, कोणी तुमच्या घरी आलं होतं का तुम्हाला आग्रह करायला?
की मांडलेकर साहेब, जर तुम्ही आमच्या छत्रपतींची भूमिका केली नाही तर ही सिनेसृष्टी ओस पडेल. बरं, यांनी जी छत्रपती महाराजांची भूमिका यांच्या सिनेमांमध्ये केली त्या बदल्यामध्ये यांना पैसे मिळालेले आहेत. यांनी काही समाजकार्य म्हणून ती भूमिका निभावलेली नव्हती, पैसे कमवले त्यांनी. स्वतःच सांगतात ना मी त्या सिनेमाचा निर्माता आहे म्हणून. मग हे पण कबूल करा ना महाराजांच्या नावावर नोटा छापल्यात म्हणून. चिन्मय मांडलेकर एक अभिनेता आहे, दिग्दर्शक आहे, लेखक सुद्धा आहे आणि निर्माता सुद्धा आहे. पण यावेळी स्वतःची स्क्रिप्ट लिहिताना चिन्मय मांडलेकर यांची गल्लत झालेली आहे. हा वैचारिक गोंधळ नाही आहे, तर हा आर्थिक विवंचनेमधून आलेला क्लेश आहे. मांडलेकरांनी छत्रपतींची भूमिका करणार नाही असं म्हणण्यामागची दुसरी शक्यता अशी पण असू शकते की दिग्पाल लांजेकर आणि चिन्मय मांडलेकर या दोघांनी मिळून मुळाक्षर प्रोडक्शन्स नावाची एक निर्मिती संस्था, चित्रपट निर्मिती संस्था सुरू केली. याद्वारे त्यांनी शिवराय अष्टक म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आयुष्यावरील आठ चित्रपट करण्याचा मानस बोलून दाखवला. यामधले काही पुष्प त्यांनी सादर देखील केले. मात्र आता शक्यता अशी वाटायला लागलेली आहे की कदाचित चिन्मय मांडलेकर आणि दिग्पाल लांजेकर या दोन्ही निर्मात्यांमध्ये आर्थिक देवाणघेवाणीवरून वाद झालेले असावेत आणि कदाचित म्हणूनच चिन्मय मांडलेकर यांना बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलेला आहे. आता मला हकलून दिलंय असं तर बोलता येत नाही ना, म्हणून मग सिंपती मिळवण्यासाठी, सहानुभूती मिळवण्यासाठी चिन्मय मांडलेकरांनी हा डाव खेळलाय का? लेखक माणूस आहे, डोक्यामध्ये हजार स्क्रिप्ट चालू असतात, ही शक्यता पण नाकारता येत नाही. बघा विचार करून. बरं, चिन्मय मांडलेकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची जी भूमिका आत्तापर्यंतच्या सिनेमांमध्ये साकार केली ती साकार करत असताना चिन्मय मांडलेकर यांच्यामध्ये ना आब दिसला ना रुबाब दिसला, ना दरारा दिसला ना वकूब दिसला. जो काही खेळ झाला तो केवळ वेशभूषेचा होता. त्यामुळे यांच्या अभिनयापेक्षा यांच्या वेशभूषाकाराला जास्त मार्क दिले पाहिजेत. चिन्मय मांडलेकर यांनी ज्या सिनेमांमध्ये, ज्या चित्रपटांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका साकारलेली आहे त्या चित्रपटांचं, त्या सिनेमांचं लेखन हे दिग्पाल लांजेकर यांनी केलेलं आहे. त्यांचे प्रभावी संवाद, त्यांची प्रभावी पटकथा आणि एक दिग्दर्शक म्हणून त्यांचं विजन खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, कलाक्षेत्रामध्ये असं म्हटलं जातं की नाटक हे अभिनेत्याचं असतं, मालिका म्हणजेच टीव्ही सिरियल्स या लेखकाच्या असतात आणि सिनेमा हा दिग्दर्शकाचा असतो. दिग्पाल लांजेकर दिग्दर्शनाच्या कसोटीवर खरे उतरलेले आहेत. आता निर्माता म्हणून ते कसे आहेत, त्यांचे चिन्मय मांडलेकर यांच्यासोबत कसे संबंध आहेत, ही त्यांची खाजगी गोष्ट आहे. त्या भानगडीमध्ये आपण पडण्याचं कारणच नाहीये. पण मी छत्रपतींची भूमिका करणार नाही इथून पुढे असं जे चिन्मय मांडलेकर बोलले त्यावर हसावं असंच वाटतं. त्याचं कारण असं आहे, आपल्या छत्रपतींनी आपल्याला लढायला शिकवलेलं आहे, झुंज द्यायला शिकवलेली आहे, निधड्या छातीनं समोर यायला शिकवलेलं आहे. वेळ प्रसंगी गनिमी कावा पण आपण करतोच हो. आणि हे सगळं आपण कोणाकडून शिकलोय? आपल्या आराध्य दैवताकडून, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडून आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याकडून. मी इथून पुढे छत्रपतींची भूमिका करणार नाही असं चिन्मय मांडलेकर यांचं जर म्हणणं असेल तर हा शुद्ध पळपुटेपणा आहे. आणि अशा पळपुट्यांनी छत्रपती शिवाजी महाराजच काय, मावळ्याची भूमिका सुद्धा करू नये. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. यावर तुमचं काय मत आहे हे आमच्या कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा बरं का. यांची साल्टी अजून काढणं बाकी आहे, तेव्हा इतक्यात जाऊ नका, पूर्ण व्हिडिओ बघा. हल्ली मराठी अभिनेत्यांना आणि अभिनेत्रींना खूपच चेव आलाय. मध्येच ती तेजस्विनी पंडित काहीतरी बोलून जाते, तो किरण माने तर मूर्ख आहे, त्याच्याकडे तर अजिबातच लक्ष दिलं नाही पाहिजे, वैभव मांगले, अशी खूप नावं आहेत ज्यांच्यातला अभिनयाचा सोडून एक वेगळाच किडा नेहमी वळवळ करतो आणि मग हे सोशल मीडियावर काहीतरी बरळतात आणि ट्रोल होतात. ट्रोल झाले की मग पुन्हा ट्रोल करणाऱ्यांनाच शिव्या शाप देतात. ज्यांच्या जीवावर हे मोठे झालेले आहेत त्याच मायबाप रसिकांना नावं ठेवली की आपण कृतकृत्य झालो अशी कदाचित या लोकांची धारणा आहे. बरं, चिन्मय मांडलेकर स्वतःच सांगतात ना, मी लेखक आहे. मांडलेकर, आत्तापर्यंत तुम्ही ज्या मालिका लिहिलेल्या आहेत किंवा जे सिनेमे लिहिलेले आहेत त्यामुळे महाराष्ट्रावर लेखक म्हणून तुमची छाप पडली आहे का? या एका साध्या प्रश्नाचं उत्तर द्या. चिन्मय मांडलेकर यांनी सिनेमा लिहिलेला आहे म्हणून किती प्रेक्षक वर्ग सिनेमा बघण्यासाठी थिएटरमध्ये जातो? आता यांचे पाठीराखे म्हणतील की बघा बघा कसं विरोधात बोलतायत मांडलेकरांच्या, मांडलेकरांनी किती छान छान मालिका लिहिल्यात. काय छान मालिका? सासू सुनेची लफडी, भावा भावांमधले भांडणं, किचन पॉलिटिक्स व सामान्य माणसाच्या आयुष्यात जे कधीच घडत नाही ते अतिरंजित करून मालिकांमधून दाखवायचं, याला तुम्ही लेखक म्हणणार का? या कलाकारांचं सोडा हो, या कलाकारांना पाठिंबा देणाऱ्या लोकांचं तरी डोकं ठिकाणावर आहे का? काय फालतूपणा लावलाय मराठी वाहिन्यांनी सुद्धा. मालिकेचं नाव काय? आई कुठे काय करते. आणि वयाची पन्नाशी ओलांडलेली ती बाई तीन तीन लग्न करते. माहितीये तुम्हाला सुद्धा ही मालिका कुठली येते? कॉपीराईट ऍक्टमुळे नावं घेता येत नाही तो. तुम्हाला समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अहो, या असल्या टुकार मालिका बघण्यापेक्षा तुम्ही पु ल देशपांडे, आचार्य अत्रे, वि स खांडेकर, कुसुमाग्रज, ग दी माडगुळकर, जी ए कुलकर्णी, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर अशा महान विभूतींची पुस्तकं वाचा ना. तुम्ही हा फालतूपणा बघणं सोडा, बघा यांचा माज एका झटक्यात उतरेल. हो, माजच. आम्ही असं का म्हणतोय हे आता तुमच्या लगेच लक्षात येईल. चिन्मय मांडलेकर यांनी जो व्हिडिओ केला की मी छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका करणार नाही, यावर याच्या समर्थनार्थ मराठी मालिका आणि सिनेक्षेत्रामध्ये काम करणाऱ्या काही अभिनेते आणि अभिनेत्रींनी पाठिंबा दर्शवलाय. त्यात गौतमी देशपांडे ह्या अभिनेत्रीचं म्हणणं असं आहे की या लोकांची लायकीच नाही काही चांगलं मिळवण्याची. अगं, लोकांची लायकी काढणारी तू कोण? तुझी लायकी काय आहे बाई? काय कर्तृत्व आहे तुझं? तीनपाट मालिकेमध्ये भिकार भूमिका करून स्वतःला सेलिब्रिटी हा टॅग लावून समाजामध्ये मिरवतेस. ह्या पलीकडे तुझं सामाजिक योगदान काय? लोकांची लायकी काढण्या अगोदर आपण लोकांसाठी काय केलेलं आहे हे जाहीर करावं. या पाठीराख्यांमध्ये सिद्धार्थ चांदेकर हे नाव सुद्धा आहे बरं का, लक्षात ठेवा. अशी आणखी नावं आहेत, तुम्हाला माहीत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या सिद्धार्थ चांदेकर याचं म्हणणं असं आहे की लोकांच्या डोक्यात घाण आहे आणि लोक ट्रोल करून आपल्या मेंदूतली आणि मनातली घाण बाहेर काढतात. त्यामुळे चिन्मय, तू याकडे दुर्लक्ष कर, काहीही कर मित्रा, पण प्लीज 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 महाराजांची भूमिका करणं सोडू नकोस. अरे, चिन्मय मांडलेकर यांनी महाराजांची भूमिका जर केली नाही तर महाराजांचा इतिहास कोणाला कळणारच नाहीये का? अहो, सूर्यकांत मांढरे, चंद्रकांत मांढरे ह्या पट्टीच्या कलाकारांनी या अगोदर छत्रपतींच्या भूमिका साकारल्या आहेत की लोकांनी डोक्यावर घेतलंय त्यांना. आजही त्यांना या भूमिकांसाठी आदर्श म्हणून बघितलं जातं. सिद्धार्थ चांदेकरने असे काय दिवे लावलेत हो अभिनयाचे? यांना हिंदीत कोणी कुत्रं विचारत नाही, मराठीमधले यांचे सगळे सिनेमे फ्लॉप आहेत. अशा परिस्थितीमध्ये वाहत्या पाण्यामध्ये हात धुवून घ्यायचे म्हणून सिद्धार्थ चांदेकर यांनी देखील स्टेटमेंट देऊन टाकलं. त्याचं म्हणणं असं आहे की ट्रोल करणाऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांशी काहीही देणं घेणं नाहीये. तुला किती देणं घेणं आहे रे महाराष्ट्रासाठी?
रणदीप हुडा यांचा जेव्हा स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्यावरील चित्रपट सिनेमा प्रदर्शित झाला तेव्हा कुठल्याही मराठी कलाकाराने, अभिनेत्याने, अभिनेत्रीने त्या सिनेमाचं प्रमोशन केलं नाही, त्या सिनेमाचं कौतुक केलं नाही आणि एका थुकरट विषयामध्ये आता ही मंडळी लुडबुड करायला लागली आहेत. बरं, हे जर इतके खरंच महान कलाकार आहेत तर यांच्यावर अशी वेळ का यावी? वर परत हे प्रेक्षकांनाच दोष देतात की बघा साऊथ इंडियामधले लोक कसे त्यांचे त्यांचे सिनेमे बघतात, मराठी प्रेक्षक मात्र मराठी सिनेमे बघत नाहीत. अरे नीट बनवा की जरा, तोच तो रटाळपणा थांबवा. दाखले देताना जागतिक सिनेमांचे दाखले देता आणि शेवटी तुम्ही करता काय? माती. तेव्हा उगाच नाक वर करून बोलायचं नाही, आधी आपल्या कामामध्ये सुधारणा करून घ्या. तुम्हाला ना देशाशी काही देणं घेणं आहे ना महाराष्ट्राशी. तुमचं देणं घेणं केवळ तुमच्या बिदागीपुरतं आहे. पर डे वर काम करणारी मंडळी ज्या प्रेक्षकांच्या जीवावर मोठी झाली त्या प्रेक्षकांवरच जर अशी टीका करत असेल तर यांचे सिनेमे आपटलेलेच बरे. मित्रांनो, यावरही तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. अशा कलाकारांबद्दल, अशा अभिनेते आणि अभिनेत्रींबद्दल आम्ही एकच गोष्ट बोलतो, जेव्हा पालघरमध्ये साधूंचं हत्याकांड झालं तेव्हा तुमची जीभ का उचलली गेली नाही हो? हे कलाकार स्वतःच म्हणतात ना, आम्ही समाजात वावरतो, आम्हाला समाज मन कळतं, तर मग संदेश खली प्रकरणामध्ये एकानेही आवाज का नाही उठवला हो? येऊन जाऊन narendra modi, भारतीय जनता पक्ष यांच्यावर टीका करायची आणि ब्रह्मांडातले बेस्ट सीएम उद्धव ठाकरे यांची भलावण करायची, या काही मोजक्या अभिनेते आणि अभिनेत्रींनी सुपारी घेतलेली आहे. अहो, हे पैसे घेऊन ट्विट करतात हो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, चिन्मय मांडलेकर यांचा विषय आम्ही का निवडला आणि या गोष्टीचा राजकारणाशी संबंध कसा आहे? मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, सध्या देशभरामध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभा मतदारसंघांमधल्या निवडणुका सुरू आहेत. शिरूरमधून एक लबाड कोल्हा उभा आहे. उघडपणे त्याचं समर्थन तर आपण करू शकत नाही, कारण उघडपणे राजकीय भूमिका घेतली तर आपलं आर्थिक गणित बिघडेल, ही या कलाकारांना भीती आहे. मग काय करावं बरं? तर मग डाव्या विचारसरणीच्या वळचणीला जाऊन असं काहीतरी खुसपट काढायचं ज्यामुळे narendra modi यांना समर्थन करणारे पाठीराखे ट्रोल होतील. सोशल मीडियावर सध्या काय चालू आहे? हेच तर चालू आहे ना. narendra modi यांना जे पाठिंबा दर्शवतात त्यांना अंधभक्त म्हटलं जातं. बरं, इतरांना अंधभक्त म्हणणारा सोशल मीडियावरचा हा ट्रोलर स्वतः सुद्धा कुठल्या तरी एखाद्या भ्रष्ट नेत्याच्या वळचणीला बांधला गेलेला आहे आणि त्या भ्रष्ट नेत्याचा भक्त आहे हे सुद्धा जाहीर होतच की. आता हेच बघा ना, आम्हाला सुद्धा अनेकदा ट्रोल करण्यात येतंय की हे भाजपचं चॅनल आहे, हे नरेंद्र मोदींचं चॅनल आहे, हे DEVENDRA FADANVIS यांचं चॅनल आहे, यांना फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्याच चुका दिसतात, हे कधीही नरेंद्र मोदींच्या विरोधात बोलत नाही. अहो का बोलावं? तेवढा एकच नेता आहे जो आमच्या धर्माला सन्मान देतो, तेवढा एकच नेता आहे जो आमच्या सैन्याला बळ देतो, तेवढा एकच नेता आहे जो गोरगरिबांसाठी आवास योजना आणतो, तो एकच नेता आहे जो शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये थेट पैसे पुरवतो. राजीव गांधी बोलले होते स्वतः, केंद्र सरकारकडून जर एक रुपया भेटत असेल तर सर्वसामान्यांपर्यंत फक्त पंधरा पैसे पोहोचतात. मात्र narendra modi यांच्या काळामध्ये केंद्राकडून जर एक रुपया मिळत असेल तर बरोबर शंभर पैसे समोरच्याला मिळतात. और ये है narendra modi की गॅरंटी. करा तुम्हाला काय ट्रोल करायचंय ते, आम्हाला फरक पडत नाही. त्याचं कारण आहे, इतकी वर्ष आम्ही ज्यांच्याकडे बघितलंय, ज्यांच्याकडून प्रेरणा घेतलेली आहे, त्यातून आम्ही हे शिकलो आहे की लोकांना कसं प्रत्युत्तर द्यावं. narendra modi काय कमी ट्रोल होतात का हो? राहुल गांधी काय कमी ट्रोल होतोय का? अहो महाराष्ट्रामध्ये इतकी वर्ष मराठा समाजाचं राजकारण करणारे शरदचंद्र पवार साहेब सुद्धा ट्रोल होत आहेत ना, सुप्रिया सुळे ट्रोल होत आहेत, DEVENDRA FADANVIS ट्रोल होत आहेत. अहो देवेंद्र फडणवीसांच्या तर पत्नी आणि मुलीबद्दल सुद्धा घाण घाण आणि अश्लील भाषेमध्ये सोशल मीडियावर ट्रोलिंग केलं जातं. उद्धव ठाकरे सुद्धा ट्रोल होत आहेत, आदित्य सुद्धा ट्रोल होतोय, सगळेच जण ट्रोल होत आहेत. पण यापैकी कोणीही असं म्हणत नाही की आम्ही राजकारण सोडतो, कारण हे सगळे जण आपल्या वैचारिक भूमिकेवर ठाम आहेत. इथे चिन्मय मांडलेकर चुकले. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, मागे काही दिवसांपूर्वी pune येथील सावित्रीबाई फुले pune विद्यापीठ ललित कला केंद्र येथील काही कलाकारांनी राम, सीता, लक्ष्मण यांच्यावर आधारित एक नाटक सादर करण्याचा प्रयत्न केला आणि त्या नाटकामध्ये सीतामाईच्या तोंडी यांनी अपशब्द वापरले, ज्यामुळे हे नाटक अर्ध्यातच बंद पाडण्यात आलं. त्यावरून गदारोळ झाला. आम्हाला काय अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही का? ही गळचेपी चालू आहे, ही हुकुमशाही चालू आहे, हे तथाकथित संस्कृती रक्षक आमच्या हक्कांचं हनन करत आहेत. हे जे कोणी बोलतं ना हे असं, त्यांच्या दोन कानफटात वाजवल्या पाहिजे. का रे बाबा हो, हक्कांचं हनन काय फक्त तुमचंच होतं का? इतर सर्वसामान्य लोकांच्या भावना दुखावण्याचं पाप जे तुम्ही करता त्याबद्दल तुम्हाला अजिबातच शरम नाही का? वरून हे लोक दाखले देतात, बघा अमक्या नाटकामध्ये तमक्या महान कलाकाराने अशी अशी भूमिका केली होती, त्यानं तशी तशी भूमिका केली होती. अरे त्यांनी एक वेगळी उंची गाठली होती, तुमची अजून सुरुवात पण झालेली नाहीये. कुठं तुमची यार ती बिनबुडाची उदबत्ती लावत बसले तुम्ही. तसाच काहीसा प्रकार राष्ट्रीय नाट्य विद्यालय म्हणजेच एन एस डी मध्ये सुरू आहे. ही सगळी विचारसरणी, ही सगळी विचारधारा जी आहे ना, ही जे एन यू सारखी आहे. तिथे जसा नागवेपणा चालू असतो तसाच नागवेपणा, बेशिस्त वागणं या असल्या प्रशिक्षण संस्थांमध्ये सुरू असतं. या लोकांना असं वाटतं ना की आम्ही कलाकार आहोत म्हणजे आम्ही काहीतरी जगावेगळे आहोत. तुम्ही अजिबात जगावेगळे नाही आहात. उलट तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये दुसरं कुठलंही काम योग्य प्रकारे करता येत नाही, ते तुम्हाला जमत नाही, तुम्हाला बेशिस्त जगायला आवडतं, म्हणून तुम्ही या क्षेत्रामध्ये येता, म्हणून तुम्ही हे क्षेत्र निवडता. कारण तुमची एक साधी भोळी कल्पना आहे, इथे कसंही वागलं तरीही कलाकार या गोंडस नावाखाली ते लपवता येऊ शकतं. पण आता ती परिस्थिती उरलेली नाही. त्यामुळे तथाकथित सेलिब्रिटींच्या डोक्यामध्ये जी हवा गेलेली आहे ती आता बाहेर येणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे तुम्ही अभिनयाचं प्रशिक्षण घेता, दिग्दर्शनाचं प्रशिक्षण घेता, लेखनाचं प्रशिक्षण घेता, त्याचप्रमाणे आता ललित कला केंद्र आणि राष्ट्रीय नाट्य विद्यालय यांच्यासारख्या संस्थांना एक विनंती करावीशी वाटते की तुम्ही आता एक नवीन अभ्यासक्रम सुरू करा. आपल्या दिग्दर्शनामुळे, लेखनामुळे किंवा अभिनयामुळे प्रसिद्धी मिळाल्यानंतर कसं वागायचं, जर आपल्याला कोणी ट्रोल करत असेल तर त्या ट्रोलिंगला उत्तर कसं द्यायचं, याचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण या कलाकारांना देणं आजची काळाची गरज झालेली आहे. पटतंय का मित्रांनो? पटत असेल तर कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. हे असले बोगस लोक येऊन इतरांना तथाकथित संस्कृती रक्षक म्हणवत हिणवत आलेले आहेत. खरं तर जेव्हा यांच्या टुकार सिनेमांमुळे सिनेमागृह ओस पडतात तेव्हा अत्यंतिक वेदना मराठी मनाला होतात. पण ही मंडळी सुधारणार नाहीत आणि यांनी आता कितीही बोंब मारू द्या, असल्या प्रेक्षकांची लायकी काढणाऱ्या दळभद्र्या कलाकारांना सेलिब्रिटी म्हणू नका, एवढीच विनंती. मी छत्रपतींची भूमिका करणार नाही. उपकार केलेस का आमच्यावर? छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका करणारा तू पहिला नट नाहीस आणि शेवटचाही नाहीस. तुझ्या आधी सुद्धा अनेक लोकांनी छत्रपतींची भूमिका अजरामर केलेली आहे. तुझ्या नंतरही अनेक अभिनेते छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका उठावदार पद्धतीने निभावतील. तू जो पळपुटेपणा केलेला आहेस तो तू तुझ्या वैयक्तिक कारणांमुळे केलेला आहेस, हे पुढचा व्हिडिओ करून महाराष्ट्राला सांग. चिन्मय मांडलेकर यांना एवढी एकच विनंती होती, उगाच भावनेचा खेळ करून लोकांच्या भावना भडकवू नका. राहता राहिला ट्रोलिंगचा विषय, तर ट्रोल तर आता सगळेच जण होणारच आहेत. कदाचित हे महाप्रपंचच्या वाट्याला सुद्धा येऊ शकतं. आम्ही ते सहन करण्यासाठी आणि या ट्रोलिंगला सामोरं जाण्यासाठी सिद्ध आहोत. तुम्ही तुमची तयारी दाखवा. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. ज्या मराठी कलावंतांना, अभिनेत्यांना, अभिनेत्रींना आपण डोक्यावर घेऊन मिरवतो, हेच लोक जर आपली लायकी काढत असतील तर यांना यांची जागा दाखवणं अत्यंत गरजेचं आहे. विषय खूप मोठा आहे, कदाचित यावर एक तास सुद्धा बोलता येईल, पण या नासक्या लोकांवर इतका वेळ का वाया घालवायचा, म्हणून थोडक्यात हा विषय आम्ही संपवतोय. बाकी जाता जाता तीच विनंती, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.